नमस्कार मित्रांनो, नेहमी आपण पेपरमधून वाचत असतो किंवा आपल्या मित्राकडून ऐकत असतो की याला अमक्याला हार्ट अटॅक आला, तमक्याला हार्ट अटॅक आला. त्याचप्रमाणे हार्ट अटॅकसारखंच आपल्याला केव्हा केव्हा Penile अटॅक पण येतो, हे तुम्हाला लोकांना माहीत नसतं आणि याच विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा ह्या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, काउन्सिलिंग करीत आहे आणि जेणेकरून तुमचं नॉलेज वाढवण्याचा जो प्रयत्न करीत आहे आणि त्यासाठी तुम्ही मला पण साथ देत आहात. नक्कीच माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ज्याप्रमाणे आपल्याला हार्ट अटॅक येतो त्याचप्रमाणे आपल्याला Penile अटॅक पण येतो. ज्याप्रमाणे हार्ट अटॅक येण्याचं जे मेन कारण असतं की आपल्या कोरोनरी आर्टरीजमध्ये ब्लॉक असतात आणि त्या ब्लॉकेजमुळे तिथं बरोबर प्रॉपर ऑक्सिजनेशन होत नाही आणि आपल्याला हार्ट अटॅक येतो, बरोबर आहे. तर त्याचप्रमाणे केव्हा केव्हा आपल्या इंद्रियाकडील ज्या Penile नर्व्ज असतात, आपल्या आर्टरीज असतात, त्याच्यामध्ये ब्लॉकेज येऊन जातात आणि त्या ब्लॉकेजमुळं आपल्याला ऑल ऑफ सडन नपुंसकता येऊन जाते. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण हार्ट अटॅकचं आपण जे ट्रीटमेंट करतो की आपण अँजिओग्राफी करतो आणि स्टेंट टाकतो, त्याचप्रमाणे आपल्याला केव्हा केव्हा Penile आर्टरीची अँजिओग्राफी करून आपल्याला स्टेंट पण टाकता येतं आणि जर स्टेंट टाकण्याची जर परिस्थिती नसेल तर आपल्याकडे जे शॉकवेव्ह थेरपी आहे किंवा आपल्याकडे पिशॉट थेरपी आहे, ह्या थेरपीचा उपयोग घेऊन आपण या ब्लॉकेजला काढण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. तर मित्रांनो, नेहमीच मी तुम्हाला सांगत असतो की नपुसंकता येण्याचे जे पाठीमागचे जे कारणं, जे मेन कारणं असतात, ते जे हार्ट अटॅक येण्यासाठी जे कारणं असतात तेच कारणं आपल्याला Penile अटॅक येण्यासाठी असतात. की ज्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जर कोलेस्ट्रॉलची लेवल वाढली असेल किंवा हार्मोनल काही डिस्फंक्शन असतील किंवा आपलं वजन खूप वाढलेलं असेल किंवा आपल्याला डायबिटीज आल्यामुळं आपल्या ज्या ब्लड व्हेसल्स आहेत त्या थोडा फ्लॅसिड झालेल्या आहेत किंवा छोट्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळं पण आपल्याला Penile अटॅक येऊ शकतो. म्हणून सर्वात प्रथम जे ट्रीटमेंट असतं की आपल्या शरीरावर आपल्याला योग्य तो आपल्याला उपचार करून घ्यावा लागतो. सगळ्यात अगोदर मी सांगेल तुम्हाला की रेग्युलर प्रॉपर एक्झरसाईज करून आणि आपलं बॅलन्स डाईट मेंटेन ठेवून आपण हे जे धोके असतात हे आपण टाळू शकतो. आणि माझा 40 वर्षाच्या अनुभवातून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बरीच पेशंट माझ्याकडे येतात की पहिले अँजिओप्लास्टी करून घेतात आणि नंतर माझ्याकडे येतात, आणि नाही तर माझ्याकडे नपुसंकतासाठी येतात आणि नंतर त्यांची अँजिओप्लास्टी करण्याची पण गरज भासते. याचा अर्थ काय आहे की कुठे ना कुठं आपल्या शरीरामध्ये रक्त गोठण्याची प्रक्रिया किंवा प्लाक निर्माण होण्याची जी प्रक्रिया असते ते सुरुवात होऊन जाते. त्याच्यामुळं जर तुम्हाला नपुसंकता आली असेल तर हे एक हार्ट अटॅक येण्याचं एक सिम्पटम आहे, एक लक्षण आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याच्याकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला नपुसंकता आली असेल तर याचा अर्थ तुम्ही ओळखून घ्यायचं की तुमचं हार्ट वीक झालेलं आहे, तुमचं हार्टचं पंपिंग वीक झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला नपुसंकता आलेली आहे.
तर मित्रांनो, इतकंच मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारा सांगेल की तुम्हाला हे जर धोके टाळायचे असतील तर तुम्हाला रेग्युलर व्यायाम आणि बॅलन्स डाईट चांगलं मेंटेन ठेवणं, लो कोलेस्ट्रॉल डाईट मेंटेन ठेवणं हे तुम्हाला अत्यंत गरजेचं असतं. आणि असं जर तुम्ही केल्यास मला वाटतं ही नपुसंकता किंवा हार्ट अटॅक येण्यासारखे जे धोके असतात ते आपण दूर करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.